मित्रांनो, जर तुम्ही एक क्रिकेटप्रेमी असाल तर तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल की भारतीय क्रिकेट संघ नेहमी निळ्याच रंगाची जर्सी का घालतो? तिरंग्यामध्ये असलेल्या केशरी, पांढऱ्या किंवा हिरव्या रंगाची जर्सी का घालत नाही? तर चला या मागचे कारण जाणून घेऊयात. केशरी रंग हा शौर्याचे प्रतीक, पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक, तर हिरवा रंग आनंदाचं प्रतीक समजला जातो. परंतु तिरंग्यामधील केशरी रंग बीजेपी या राजकीय पक्षाला प्रदर्शित करतो. त्यामुळे भारतीय संघाने केशरी रंगाची जर्सी घातली असती तर राजकारण तापले असते, त्यामुळे हा रंग नाकारण्यात आला. आता तिरंग्यामधला दुसरा रंग म्हणजे पांढरा रंग. परंतु पांढरा रंग ही सर्व टीमची टेस्ट मॅच मधली कॉमन जर्सी असते, त्यामुळे हा रंग देखील नाकारण्यात आला. आता तिरंग्यातला तिसरा रंग म्हणजे हिरवा रंग. परंतु पाकिस्तानचा पूर्ण झेंडाच हिरव्या रंगाचा आहे. तसेच पाकिस्तान क्रिकेट टीमची जर्सी देखील हिरव्या रंगाची आहे, त्यामुळे हा रंग देखील नाकारण्यात आला. आता तिरंग्यातला चौथा रंग म्हणजे निळा रंग. निळा रंग हा शांती, सामंजस्य आणि एकतेचे प्रतीक समजला जातो. त्यामुळे भारतीय क्रिकेट टीमच्या जर्सीचा कलर हा निळा निवडण्यात आला. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या क्रिकेटप्रेमी मित्राला नक्की शेअर करा.